हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांना अभिप्रेत असणारे ठाणे बदलतंय. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून ठाणे शहरात वैविध्यपूर्ण प्रकल्प कार्यान्वित होत आहेत. कालच्या ठाण्यानं उद्याच्या भविष्याचा वेध घेत आजचा वर्तमान दैदिप्यमान केला आहे. त्यानिमित्तानं कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघात असणाऱ्या स्वातंत्र्यवीर सावरकर नगरातील सार्वजनिक उत्सव मंडळानं आपल्या चोपन्नाव्या वर्षी गणेशोत्सवानिमित्त ठाणे बदलतंय या विषयावर आगळावेगळा देखावा साकारलाय. शिवसेना गटनेते आणि नगरसेवक दिलीप बारटक्के यांनी आयोजित केलेल्या ठाणे बदलतंय या वर्षभर चालणाऱ्या ठाणे बदलतंय प्रचार प्रसार उपक्रमाची सुरुवात शनिवारी सात सप्टेंबर ते मंगळवारी सतरा सप्टेंबर या कालावधीत नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान पद्धतीनं देखाव्यानं होणार आहे. ऐतिहासिक वारसा लाभलेल्या ठाणे नगरातील ठाणेकर हे उत्सवप्रेमी, शांतताप्रेमी, संयमी, आनंदी आणि हौशी स्वभावाचे आहेत. शहराच्या भौगोलिक आणि वैचारिक विकासात त्यांचा वाटा मोलाचा आहे. येत्या काळात सर्व पातळीवर बदलणाऱ्या ठाण्याचा वेध घेतला जातोय. या बदलांना नेमकेपणानं टिपण्यासाठी दिलीप बारटक्के यांनी गणेशोत्सवात देखाव्याचं समयोचित आयोजन केलंय. या देखाव्यात ठाणे शहरातील नवीन विविध पायाभूत प्रकल्प, रस्ते, रेल्वे मार्गाचं जाळं, ठाण्याशी जोडली जाणारी दळणवळण साधनं, होऊ घातलेला महत्वाकांक्षी ठाणे बोरिवली दुहेरी बोगदा प्रकल्प, घोडबंदर रोड, भिवंडी बायपास, शहरांतर्गत मेट्रो मार्ग, आगामी मेट्रो यामुळे वडाळा, मीरा रोड, कल्याणसारख्या भागांशी सहज होणारा ठाण्याचा संपर्क, ठाण्यातील निवासी मालमत्ता, येऊर हिल्स, निसर्ग, डोंगरराजी, पाणवठे, पस्तीस तलाव, एकवीस एकरातील नमो ग्रँड सेंट्रल पार्क, वागळे इस्टेटचा इंडस्ट्रीयलपासून कमर्शियलपर्यंतचा बदल आणि जुन्याची कात टाकून प्रगतीकडे होणारी शहराची वाटचाल याचं दर्शन या देखाव्याचं खास आकर्षण आहे. ठाणे बदलतं या उपक्रमातून ठाण्यात येणारे केंद्र शासन, राज्य शासन, शासनाचा विविध संस्था, महामंडळे, ठाणे महानगरपालिका या सर्वांचे विविध प्रकल्प योजनासुद्धा T V screen, social media माध्यमातून दाखवण्यात येणार आहेत. हा विषय ठाणे बदलतंय हा विषय घेण्यात आला असून समस्त ठाणेकरांनी या मंडळाला भेट देऊन देखाव्याचा आस्वाद घ्यावा असं आवाहन दिलीप चंद्रकांत बारटक्के यांनी केलंय.
आम्ही ह्या वर्षी मंडळाने निर्णय घेतला की ठाणे बदलतंय बदलतंय ही प्रक्रिया सतत चालू होणार आहे आणि म्हणून गणेश ह्या गणेशोत्सवापासून आपण आपण सर्व आम्ही मंडळी येत्या संपूर्ण दे दोन तीन चार महिन्यामध्ये हा उपक्रम सुरू ठेवणार आहोत आणि त्याची जनजागृती, त्याचा प्रचार प्रसार आम्ही लोकांपर्यंत करणार आहोत. आणि नक्कीच आहे की आम्हाला एक मंडळाला अभिमान आहे की आम्ही हे असे गेले जे काही उपक्रम घेतलेले आहेत त्याचं त्यापैकी हा एक उपक्रम मोठ्या प्रमाणामध्ये शहरामध्ये हा उपक्रमापर्यंत उपक्रम लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.